सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा आणि कामठी या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे आणि येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 5237 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 465 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 10,284 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 292 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 7237 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1610 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 150 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 16 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.